भारतीय जनता पक्षाला म्हणतोय की हा भाडखाऊ जनता पक्ष आहे, भाडखाऊ आहे, भेकड आहे, भ्रष्ट आहे.
आज माजी मुख्यमंत्री उध्दव ठाकरे यांनी बोईसरमध्ये सभा घेतली. महाविकास आघाडीच्या उमेदवारीच्या प्रचारासाठी बोईसरमधील पास्थळ येथे जाहीर सभेचे आयोजन करण्यात आले. सभेला खासदार संजय राऊत, आमदार विनोद निकोले, आमदार सुनील भुसारा, कम्युनिस्ट पक्षाचे डॉक्टर अशोक ढवळे, आदिवासी एकता परिषदेचे काळूराम धोदडे तसेच महाविकास आघाडी घटक पक्षाचे पदाधिकारी देखील उपस्थित होते. स्वतः ठाकरे पालघरमध्ये आल्याने ठाकरेंचे पालघरमध्ये विशेष लक्ष असल्याचे दिसून येते. या सभेमध्ये उध्दव ठाकरे यांनी विरोधकांवर जोरदार टीका केली आहे. shivsena प्रमुखाने स्थापन केलेल्या शिवसेनेला नकली म्हणणाऱ्या भाजपच्या नेत्यांची शैक्षणिक पदवी नकली असल्याचे प्रत्युत्तर ठाकरे यांनी दिले आहे. तसेच सध्या भाजपच्या स्थितीबद्दल टिप्पणी करताना अस्सल भाजप कोणता असा सवाल देखील उपस्थित केलाय. भाडखाऊ भाजप पक्ष, भेकड व भ्रष्ट पक्ष असे आरोपही या सभेदरम्यान ठाकरे यांनी केले आहेत. याचबरोबर खासदार संजय राऊत यांनी मोदी व शहा यांचे नाव न घेता गुजरातमधला डुप्लिकेट माल आम्हाला डुप्लिकेट कसे सांगतो अशी खिल्ली उडवली.
व्यासपीठावरील उपस्थित सर्व मान्यवर
माल घेऊन पाहिल्यानंतर नकली कोणता याची प्रचिती जनतेला मिळेल असे सांगत बाळासाहेबांनी स्थापन केलेल्या शिवसेनेशी टक्कर घेतली तर त्यांना महाराष्ट्रातच गाडले जाईल असे देखील वक्तव्य संजय राऊत यांनी केले आहे.
आणि जमलेल्या माझ्या बांधवांनो, भगिनींनो आणि मातांनो, बऱ्याच दिवसानंतर पालघरमध्ये आलोय, पालघर मतदारसंघात, आणि मला आश्चर्य वाटतं की जो विषय आपलं युती सरकार 95 साली होतं, मनोहर जोशी मुख्यमंत्री होते आणि त्यावेळेला shivsena प्रमुखांनी संपवून टाकला होता, तो पुन्हा जिवंत कोणी केला? आणि तो विषय तुम्हाला माहिती आहे, वाढवण बंदर. मला आठवतंय की त्या काळामध्ये वाढवण बंदराची चर्चा सुरू झाली, जनतेचा विरोध आहे, जनतेचा विरोध आहे. मला shivsena प्रमुखांनी सांगितलं की उद्धव तू स्वतः जा, तिथल्या लोकांना भेट आणि त्यांचं ऐकून घे ते काय म्हणतायत. आणि त्यांच्या आदेशाप्रमाणे मी आलो होतो. कोणत्या विभागात होतो काय काही लोक सांगतील. आणि माझ्या लक्षात आलं की तरुण मुलं, त्याच्यानंतर माता भगिनी, सगळे वृद्ध, आम्हाला काही झालं तरी वाढवण बंदर नको, जीव गेला तरी चालेल, आणि जर करणार असाल तर आम्हाला गोळ्या घाला आणि आमच्या छाताडावरनं जाऊन मग वाढवण बंदर करा. एवढ्या तीव्र भावना त्यांनी माझ्याकडे व्यक्त केल्या होत्या. मी घरी गेलो आणि shivsena प्रमुखांना सांगितलं की अशा तिथल्या तीव्र भावना आहेत. shivsena प्रमुखांनी तात्काळ मनोहर जोशींना फोन लावला होता आणि त्यांना सांगितलं की पंत, वाढवण बंदर रद्द.
मग आता तेव्हा घेतलेला निर्णय याला परत कोणी हवा भरली? तुम्ही काय प्रकल्प राबवणार? जनतेचा बुलडोजर तुमच्या सरकारवरनं उद्या आम्ही फिरवणार आहोत. असं समजा ही जनसुनावणी आहे. मला सांगा किती जणांना वाढवण हवं आणि किती जणांना नकोय नकोय त्यांनी हात वर करा. जिद्द, एकच जिद्द. जरा हात वर करा आणि प्रेसला सांगतो, ही घ्या जनसुनावणी आमची, ही घ्या, ही घ्या. आणि मी तुम्हाला वचन देतोय, तुम्हाला एक कट्टर लढवई कार्यकर्ती भारतीताई दिलेली आहे. उद्या ती लोकसभेत जाणार, तुमच्या आशीर्वादाने नक्की जाणार आणि पहिल्या प्रथम वाढवण बंदरचा फडशा पाडणार. हे माझं वचन आहे तुम्हाला, सरळ उघड सांगतो. कारण परवा मी जेव्हा पत्रकार परिषद घेतली तेव्हा मी बोललो की यापुढे मी जी काही टीका करणार आहे ते देशाच्या पंतप्रधानांवरती नसेल तर नरेंद्र मोदींवरती असेल. जी shivsena प्रमुखांनी भूमिपुत्रांच्या न्याय हक्कासाठी स्थापन केली, तिला जन्म दिला, त्या शिवसेनेला तुम्ही नकली म्हणता? अरे नकली shivsena म्हणाले ती काय तुमची डिग्री आहे की काय? ही काय तुमची डिग्री आहे? ही नकली आहे, पण आहे. खंडणीखोर पक्षाचे दुसरे नेते अमित शहा ते बोलून गेले shivsena नकली आहे. बोला तुम्ही, पण मी तुम्हाला जे भारतीय जनता पक्षाला म्हणतोय की हा भाडखाऊ जनता पक्ष आहे, भाडखाऊ आहे, भेकड आहे, भ्रष्ट आहे. नाही नुसतं मी काहीतरी बोलायचं म्हणून भची बाराखडी नाही बोलत आहे. मी भेकड एवढ्यासाठी म्हणतोय की ज्या पद्धतीने त्यांनी आपले गद्दार फोडले, ईडी, इन्कम टॅक्स, सीबीआयचं बंदूक लावली त्यांच्या डोक्यावरती आणि घेऊन गेले. या इथूनच पालघर बंदच गेले ना ते सुरतेला. म्हणूनच मी पालघरमध्ये आलोय, बघू याच्या पुढे कोण गद्दार जाऊ शकतो गुजरातला, तेच बघायला आलेलो आहे. भले आम्ही आमची तुम्ही नकली सेना म्हणून जी चेष्टा टिंगल टवाळी करताय, पण अमित शहाजी तुमच्या गाडीमध्ये अस्सल भाजपाचे लोक किती राहिलेत बघा का, सगळ्या तुमच्या स्टेपने आतमध्ये बसलेले आहेत. म्हणून मी यांना भाडखाऊ म्हणतो, कारण त्यांचं स्वतःच कोणीच नाहीये. सगळे याला फोड, त्याला फोड, त्याला फोड. आता आमदार भुसारा सांगत होते मी आपण आपलं महाविकास आघाडीचं सरकार असताना काय काय कामं केली, आणि मला ते सांगत होते की उद्धवजी बोलायला लागलो तर तासभर पुरा पडणार नाही, आणखी बरंच बोलता येईल, एवढी कामं आपण केली होती. मग एकदा माझं काय मत आहे की निवडणुकीमध्ये एकमेकावरती दोष आरोप करण्यापेक्षा अशी एक निवडणूक करा. माझी तयारी आहे, इकडेच व्यासपीठ लावू, मोदीजी तुम्ही या, मी महाराष्ट्राचा माजी का होईना पण मुख्यमंत्री म्हणून येतो. मी 2.5 वर्षात काय केलं हे मी सांगतो, तुम्ही 10 वर्षात काय केलं हे तुम्ही सांगा. नुसतं आपली टीका करायची. उद्धव ठाकरेचा उद्धार केल्याशिवाय तुमचं भाषण पूर्ण का नाही होत?
अमित शहा, तुम्ही देशाचे गृहमंत्री आहात, आता होतात म्हणायला पाहिजे, कारण आता त्यांचं संपलं काम. तुम्ही तिकडे चीनला उत्तर द्यायला पाहिजे. जो चीन अरुणाचलमध्ये घुसतोय, लेह लडाखमध्ये घुसतोय, इकडे त्या तिकडे शेपट्या घालतात. चीन घुसला तरी चालेल, पण उध्दव ठाकरे संपला पाहिजे. संपवा, माझं आव्हान आहे, उद्धव ठाकरेला संपवून दाखवा. हे सगळे उद्धव ठाकरेचे प्रेमी माझ्या समोर बसलेले आहेत, महाराष्ट्रभर पसरलेले आहेत. अहो, तुम्हाला आम्ही निवडून दिलं होतं ते चीन, पाकिस्तान वगैरे वगैरे जे देशाचे शत्रू आहेत त्यांना संपवण्यासाठी दिलं होतं. पण देशाचे शत्रू मोकाट आहेत, त्यांच्याकडे बघायला सुद्धा तुमची काय हवा टाईट होते, घाबरता. पण इकडे फणा काढून बसता आणि तिकडे शेपट्या घालून फिरता. हा तुमचा भाडखाऊ जनता पक्ष नाही तर तो दुसरा कोणता जनता पक्ष आहे? मला खरंच बरं काय वाटतंय की ग्रामीण भागात कुठेही जा, प्रत्येक जणाला विचारला की तुम्ही मत कोणाला देणार, ते सांगतात यावेळेला काही हो, भाजपला आम्ही मत देणार नाही, मोदींना तर अजिबात देणार नाही. मग तुम्हाला मोदी सरकार पाहिजे की भारत सरकार पाहिजे? पण ते तर जाहिरात करतात मोदी सरकार, ते त्यांना तुम्हाला सिद्ध करून दाखवावं लागेल. म्हणजे जो आपल्या देशाच्या सरकारला स्वतःचं नाव लावतो तो उद्या माझ्या देशाचं नाव बदललं तर काय करू शकाल तुम्ही? लोकांना निर्णय घेऊ द्या, माझी तयारी आहे. एक तर लोक तुम्हाला घरी पाठवतील, नाहीतर लोक मला घरी पाठवतील. मला मंजूर आहे, जनतेचा फैसला मला मंजूर आहे. पण सगळीकडनं जणू काही हे ईडी, इन्कम टॅक्स, सीबीआय वाले यांचे घरगडी आहेत, अशा पद्धतीने आपल्या कार्यकर्त्यांच्या मागे लावायचे. अहो, सारा तो अमोल कीर्तीकर तुम्ही येऊन बघा, चांगला तरुण पोरगा आज उभा राहिलेला आहे, तिकडनं निवडून येतो. जशी भारतीताई येते ना, तसं अमोल कीर्तीकर तिकडनं निवडून येतोय. पण अमोल कीर्तीकरचं नाव जाहीर झालं, लगेच ईडीवाले मागे. काय दुसरं काम धंदा नाही, उद्योग नाही? ज्या वेळेला तुम्ही आम्हाला मतं देता तेव्हा ते मतं नसतात, ते तुमचे आशीर्वाद असतात, ते तुमचे आशीर्वाद असतात. भाजपसाठी नुसती मतं असतील, पण माझ्यासाठी तुमचे आशीर्वाद आहेत आणि त्याला मी आशीर्वाद मानतो. म्हणून आणि म्हणूनच आज माझ्याकडनं पक्ष चिन्ह सगळं जरी काढलं तरी सुद्धा तुमचे आशीर्वाद हे आई जगदंबेच्या रूपाने माझ्यासमोर उभे आहेत. आणि हे आशीर्वाद तुम्हाला सगळ्यांसाठी, जर का पालघरचं आणि तुमच्या भावी पिढ्यांचं कल्याण करायचं असेल, हित सारायचं असेल, आंबट गोड मैदान जरी असलं तरी आंबट भाजपला देऊन गोड तुम्हाला पाहिजे असेल तर भारतीताईला प्रचंड बहुमताने तुम्हाला निवडून द्यावंच लागेल. आणि त्या भारतीताईची जी निशाणी आहे ती फक्त शिवसेनेची नाही, तर तुमच्यावरती होणाऱ्या अन्यायाला जाळून टाकणारी ती धगधगती मशाल आहे. ही मशाल ज्या वेळेला पालघरमध्ये पेटेल त्यावेळेला पालघरवरती अन्याय करणारे सत्ताधारी असतील त्याच्यामध्ये जळून भस्म होतील. आणि मला खात्री आहे की हा चमत्कार 19 साली तुम्ही केलेला आहात, या वेळेला पुन्हा एकदा करून दाखवल्याशिवाय राहणार नाही. आणि तसा आत्मविश्वास बाळगून मी आपली रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.